खानापूर आटपाडी मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांच्या प्रचारार्थ निंबवडे, गळवेवाडी, आवळाई, पळसखेल, लिंगिवरे निहाय दौऱ्यादरम्यान हनुमंतराव देशमुख राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाचे राजूशेठ जानकर, नारायण खरजे प्रदेश राष्ट्रवादी जीवन मोरे, सुरेश बुधावले, बाबा पिंजारे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक उपस्थित होते. यावेळी सुरेश बुधावले यांनी आपला उमेदवार हा सक्षम कर्तव्य संपन्न आहे, त्यामुळे आपण पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी वैभवदादांना साथ देऊन विजयी करूया व आटपाडीसाठी एम I D सीसाठी प्रयत्न करून जास्तीत जास्त उद्योगधंदे या परिसरात आणून युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून आपला भाग सुजलाम सुफलाम करायचा आहे. परिवर्तन नक्कीच घडेल. नेते कुठेही असू द्यात, सर्वसामान्य जनता माझ्या बरोबर आहे. यावेळी नारायण खर्जे यांनी येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे, त्यामुळे आटपाडीकर वैभवदादांना खांद्यावर नक्कीच घेतील. तालुक्याच्या अस्मितेचा मुद्दा निर्माण करून काही जण लोकांची दिशाभूल करत आहेत, परंतु लोक कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाहीत. गेले दहा वर्ष सत्तेत नसतानाही वैभवदादांनी लोकमानसात आपली छाप पाडलेली आहे. तर हनुमंतराव देशमुख म्हणाले की तालुक्यातील खाजगी सावकारकी व दोन नंबरच्या धंदेवाल्यांची दहशत मोडून काढण्यासाठी वैभवदादांना साथ द्या. वैभवदादा निश्चितच आमदार झाले आहेत, त्यामुळे आपलं बहुमूल्य मत वाया जाऊ देऊ नये, म्हणून वैभवदादा मत द्यावे. आटपाडीकरांना मानगंगा साखर कारखान्याच्या बाबतीत पाटील कुटुंबियांबाबत गैरसमज पसरवला जात आहे, परंतु पाटील कुटुंबियांनी नेहमीच सकारात्मक निर्णय आटपाडीकरांसाठी घेतलेले आहेत. आपल्या परिसरातून वैभवदादांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊया व आपण सर्वांनी गुंड प्रवृत्तीचा उठाव करून एका कर्तबगार आमदाराची निवड करून विधानसभेत आपले प्रश्न सोडवण्यासाठी पाठवावे. यावेळी पळसखेल गावातील सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्रित येऊन वैभवदादांना विक्रमी मताधिक्य देण्याची ग्वाही दिली. हरिभाऊ पिसे यांनी तर वैभवदादांच्या प्रचारात सहभागी होण्याचे भाग्य आम्हाला लाभत आहे, ही बाब आहे. आवळाई येथील सर्व ग्रामस्थ वैभवदादांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे व आटपाडी तालुक्यात तुतारी घुमणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी मान्यवर उपस्थित होते.
मध्ये सर्व पक्षीय
तुम्ही पण
सत्ता सर्व पक्षीय. हा, त्याच्यामुळं अं, का सर्व पक्ष आले ते या गावामध्ये समोरच्या पक्ष त्यावेळेला मला सरकार असतील आमच्यातले मला म्हणजे काय करायचं, निवडणूक कशी लढवायची? तुम्ही काय सांगितलं की आम्हाला समोरची पार्टी कुठली बाबराची पार्टी अतिशय चुकीचं काम करतो, तिसरा त्रास द्यावा, तिसऱ्याच्या आरोप होता. आता हे सगळं करत असताना करा तुम्ही, तुम्हाला तुम्ही त्याप्रमाणे दादा पक्ष त्यांनी इथल्या सगळ्या समोरच्या पार्टीला जर पाडाय असेल आणि मग सगळे एकत्रित झाले त्यावेळेला समोरच्या पार्टी आतापर्यंत त्यांनी चुकीचे दादा माणसं तुमच्या गावात गुंड प्रवृत्तीचं जे जे आमच्याकडे आले त्यांना नादाला कधीच लागलं नाही. मग ते तानाजी पटेल असेल ते आमच्या नादाला कधी लागत नाही. मध्ये त्याची सावकारी कधीच विठ्ठलापूरच्या ज्या वेळेला आली त्यावेळेला मोडून काढायचा प्रयत्न मोडतो. आम्ही काही थांबत नाही कोणाला. कोण लागत नाही. पण प्रकार पळसकर मध्ये जास्त झाला आणि त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. आम्हाला सुद्धा ते पटत नाही. मला वाटतं तुम्ही थोडी भूमिका ते घ्या, त्यातली चांगली काय आणि वैभव दादाला.
सत्तर ते ऐंशी टक्के ते फार निष्ठेची माणसं आहेत बरं. याला ठरलं का संपला विषय. तर पळसखेलमधून आप- आता कामाचा विषय कामाच्या बाबतीत तुम्ही अजिबात चिंता इथं डायरेक्ट त्यांना ते अपेक्षित आहे की लोकांनी डायरेक्ट.